तर आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आपला फिफ्थ पॉईंट चालू आहे, पाचवा पॉईंट चालू आहे. तो पॉईंट म्हणजे अच्युतराय टेम्पल. आणि मस्तपैकी जेवले वगैरे, भात खाल्लाय. तर त्याच्यानंतर ना जरासं ना झोप आल्यासारखं होतं, तरी पण एनर्जी पाहिजेत आता फिरायचं आहे तर. म्हणून आता हा लास्ट टेम्पल हे लास्ट करू असं मला वाटतंय, कारण की 3 वाजून गेलेत, इथे 1-1.5 तास लागेल. आणि त्याच्यानंतर एक आपण राईड करणार आहे, त्याचं नाव आहे कोरेकल राईड. म्हणजे 6 पॉईंट आपले आज कवर होतील. तर हा लास्टचा असा पॉईंट असेल ज्याच्यामध्ये बघायला वगैरे भेटणार आहे. बाकी ती कोरेकल राईडमध्ये तर एन्जॉयमेंट आहे. तर आता मी तुम्हाला अच्युतराय टेम्पल दाखवते. हे अच्युतराय टेम्पल आहे ना, जेव्हा अच्युतराय राजा होता ना त्याच्या काळामध्ये बांधलेलं आहे. आणि असं बोलतात की जो अच्युतराय राजा आहे ना त्याच्या मेहुण्याने हे बांधलेलं आहे. तर मी आता तुम्हाला संपूर्ण दाखवते. चांगला व्ह्यू आहे इकडं. आणि इकडे येताना तुमचं सामान सांभाळून ठेवा, कारण की माकडं खूप खराब करतात, ते ओढून घेतात. ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर हा बघा, हा एरिया आहे पूर्णपैकी. आणि आता आपल्याला इथे तुम्हाला सिड्या दिसतात ते, तर आपल्याला ह्या सिड्या चढून वरती जायचे. म्हणजे इथे चढणीचा रस्ता आहे थोडासा, चढण करून आपल्याला अच्युतराय टेम्पल भेटेल. तर चला आपण आता वरती जाऊया. आणि खूप आळस पण आलेला आहे, पण आळस टाळून आपल्याला चालायला लागणार. ह्याला तर ट्रॅव्हलिंग बोलतात, आळस बाजूला ठेवून सगळ्या गोष्टी करणं. चला आपण आता हे एवढा जो ट्रॅक आहे त्याला सुरुवात करूया. पण पायऱ्या नॉर्मल दिसतात आहे, पण खूप हार्ड आहे असं मला वाटतंय, चढल्यावरती समजेल. आता मी थोड्याशा पायऱ्या चढली आणि मागे बघितलं तर खूप भारी व्ह्यू दिसतो. हे इथे झाडे वगैरे आहेत नारळाची, खूप भारी वाटते. आणि मेन इथली खासियत हे असे मोठे मोठे स्टोन आहेत बघा, हे ज्वालामुखीच्या उद्रेकातनं तयार झाले.
हे बघा, एवढ्या पायऱ्या मी पार केलेल्या आहेत. माझ्या आवाजातनं कळत असेल दम लागलाय, पण व्ह्यू काय भारी आहे बघा. असं वाटतं अनरिअल आहे, खोटं खोटं मी कार्टूनच्या दुनियामध्ये आले असं वाटतंय. आपण आहे ना आता जो अच्युतराय टेम्पल होता ना त्याच्या जवळजवळ पोहोचलेला आहेत आपण. आणि काय झालं, आम्ही ड्रोन आणलाय, आम्हाला ड्रोन उडवायचा होता पण परमिशन नाही भेटली, म्हणजे तिथे परमिशनच नव्हती. आणि तरी पण आम्ही ट्राय केलं उडवायचं, तर तिथे सेक्रेटरी आले होते. बरं झालं आमचा ड्रोन वगैरे घेतला नाही, आम्ही थोडाफार उडवला, बट आवाज खूप येत होता त्याचा, मग बंद केला. तर आता चढण वगैरे करून तिथे पोहोचलेलो आहेत. मी तुम्हाला दाखवते, खूप भारी व्ह्यू आहे इथला पण. आणि कसं पहिले आपण चढलो आपण स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलो, आणि त्याच्यानंतर पूर्णपणे ना सपाट रस्ता आला आणि आता उतरण आली. औ चढण सपाट रस्ता उतरण असा रस्ता आहे हा. आणि आता उतरतोय आणि खूप खरंच खूप दमून गेले, खूप घाम आलाय. पण असं वाटतं की ते चढण वगैरे केली आणि नंतर हा व्ह्यू दिसला ना, तर ते चढलेलं वसूल झालं असं वाटतंय. तर चला आता आपण पुढे जाऊया. पुढे रस्ता वगैरे कसा आहे मी तुम्हाला दाखवते. आता तर उतरतेय आणि इथे खूप म्हणजे खूप स्टोनचंच काम आहे सगळं. तर हा बघा असा उतरणचा रस्ता आहे. शक्यतो इथून शूज घालूनच या, मी तर सँडल घातली ही असं. बट ह्या रस्त्यामधून चालताना ना खूप भारी वाटतंय. स्टोन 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 मस्त.
ते एक जण गेले, ते त्यांच्या भाषेमध्ये, कर्नाटकच्या भाषेमध्ये बोलत होते, बट मला ते समजलं, समजते थोडी थोडी भाषा. आणि आम्ही जिथे स्टे करतो तिथे त्यांची जी मम्मी आहे ते पण रात्री मला विचारत होतं त्यांच्या भाषेमध्ये, जेवण केलं का, ते पण मला समजलं. तर इथं आले तर त्यांची भाषा पण समजायला लागली. आणि इथे मंदिराच्या स्टार्टिंगलाच हत्ती आहे बघा. आणि हे असं बोलतात की मुघलांच्या काळामध्ये तोडलेलं आहे, तर असंच वाटतं की हे खूप आधीच तुटलेलं आहे बघा. ते दोन हत्ती आहेत हे बघा. आणि हे पण टेम्पलच असेल कशाचं तरी.
हे असं याच्या आतमध्ये काही नाही आहे, त्या साईडला काहीतरी आहे, तर आपण आता जाऊन बघूया. बट जो इथलं जे बांधकाम आहे ना, खरंच तुम्हाला मी दाखवते एक, किती किती म्हणजे बारीक काम केलेलं आहे बघा. हे पूर्ण एका स्टोन पासनं बनवलेलं आहे बघा. हा पिलर आहे ना, पूर्ण एका स्टोन पासनं बनवलेला आहे आणि याच्यावरती पूर्ण बारीक काम केलेलं आहे. पूर्ण एवढं भारी वाटतंय ना. चला आता आपण बघूया बॅक साईडला काय आहे तर. आणि इथे बघा, इथे ना आपल्या विठ्ठलाचं पण कोरीव काम केलेलं आहे, याच्या मूर्तीचं बघा विठ्ठलाच्या. आणि इथे खाली हनुमानाच्या, जेव्हा हनुमान ते पर्वत वगैरे नाही का घेऊन आलते तसा पोज आहे बघा. असं वाटतं समोरचा तो पर्वत आहे, बट तो पोज वेगळाच आहे, पण तसं वाटतंय. आणि इथे विठ्ठलाचे आपले, खूप भारी वाटलं मला हा बघून फोटो. तर हा बघा, हा लास्ट अच्युतराय टेम्पलचा गेट आहे. आता अच्युतराय टेम्पल संपलेला आणि इथं बाजारपेठ आहे. जशी सगळीकडे बाजारपेठ असते तशी इथे बाजारपेठ आहे. आणि ह्या बाजारपेठा मुघलांच्या टाईमला तुटलेल्या आहेत. इकडचे जे लोकल लोक आहेत ना, त्यांना विचारलं ना तर ते सहज सांगून टाकतात की हे मुघलांच्या टाईमला तोडलेलं वगैरे आहे. आणि आता मेन गोष्ट सांगते मी तुम्हाला, हे मुघलांच्या टायमिंगला तोडलेलं आहे. आणि इथे 90% टुरिस्ट आहे ना ते बाहेरून येतात हा का, फॉरेनचे लोक असतात. आपल्याकडचे लोक फक्त फक्त आणि फक्त विरूपाक्ष टेम्पलकडे जातात, इकडे येत नाहीत. म्हणजे जे इथं चढायचं वगैरे आहे ना, म्हणून लोक इथे येत नाहीत, जास्त करून फक्त विरूपाक्ष टेम्पलला जातात, असं करतात. म्हणजे याच्यावरून कळतं की आपले लोक किती आळशी आहेत. आणि आता नरसिंहा टेम्पलकडे गेलतो ना आम्ही, तेव्हा तिथे फॉरेनचे लोक आले होते, बट त्यांनी रिस्पेक्ट करून त्यांनी बाहेर शूज वगैरे काढले त्यांचे. आणि जे आपले लोक होते हिंदू बोलणारे, ते लोक बोलत होते की दुसऱ्यांनी चप्पल घातलीत आम्ही पण चप्पल घालणार, असं बोलून त्याच्यावरती वाद घालत होते. ह्याच्यावरूनच कळतं की आपल्या लोकांमध्ये किती किती हे भरलेलं आहे, काय बोलतात ते, काय बोलतात मला ते पण आठवत नाही आहे. चला आता आपला हा पाचवा पॉईंट झालाय. फर्स्ट केला विरूपाक्ष टेम्पल, दुसरा केला गणेशा टेम्पल, तिसरा केला कृष्ण टेम्पल, चौथा केला नरसिंहा, लक्ष्मी नरसिंह पण बोलतात त्याला, ते केलं. आणि आपला हा लास्ट आहे कोरियाकल राईड. ही राईड असणार आहे आपली, पण हे लास्टला ठेवलं, लास्टला रिलॅक्स पण आहे.
त्याची पण काय कॉस्ट वगैरे आहे मी तुम्हाला सांगते. आणि इथल्या कुठल्याच मंदिरामध्ये फिरण्यासाठी 1 रुपयाही घेतलेला नाही आहे. फक्त विरूपाक्ष टेम्पलमध्ये ना आपल्याकडनं पर पर्सन 2 रुपये घेतात शू रॅकमध्ये शू ठेवण्यासाठी, बस एवढंच आहे. तर चला आता कोरियाकल राईड करेल गेल्यावरती भेटते. आणि मी पण खूप थकून गेलेली आहे, माझ्यामध्ये पण एनर्जी नाही आहे. तर चला आता भेटूया तिकडेच.